सोलापूर जिल्ह्याचे नेते, माजी आमदार, विकासप्रिय नेतृत्व, आमचे आधारस्तंभ माननीय श्री प्रशांतरावजी मालक परिचारक यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी नगराध्यक्ष लक्ष्मण भाऊ शिरसट मित्रपरिवार व माजी नगरसेवक विक्रम भैया शिरसट मित्रपरिवार, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
नागरिकांमध्ये राष्ट्राभिमान, देशभक्ती निर्माण व्हावी तसेच भारतीय स्वातंत्र्याचा जाज्वल्य इतिहासाचे सर्व नागरिकांना स्मरण व्हावे या उद्देशाने शासनामार्फत हर घर तिरंगा अभियान राबवण्यात येत आहे. तिरंगा हा प्रत्येक भारतीयाच्या स्वाभिमानाचे प्रतीक असल्याने पंढरपूर तालुका प्रशासनाच्या वतीने शहरातून तिरंगा बाईक रॅली काढून देशभक्तीचा जागर करण्यात आला. यावेळी आमदार समाधान आवताडे, प्रांताधिकारी सचिन इथापे तसेच तहसीलदार सचिन लंगुटे यांनी हिरवा झेंडी दाखवून तिरंगा रॅलीला रवाना केले. सदर तिरंगा बाईक रॅली छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून सुरू झालेली बाईक रॅली चौफळा, नाथ चौक, तांबडा मारुती महाद्वार, कालिका माता मंदिर तसेच काळा मारुती चौफळा मार्ग येऊन छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे समारोप करण्यात आला. यावेळी रॅलीत विविध देशभक्तीपर घोषणा देण्यात आल्या. सदर रॅलीमध्ये आमदार समाधान आवताडे, प्रांताधिकारी सचिन इथापे तसेच तहसीलदार सचिन लंगुटे, गटविकास अधिकारी सुशील संसारे तसेच मुख्याधिकारी महेश रोकडे, शहर पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके, तालुका पोलीस निरीक्षक TY Mujawar तसेच विविध विभागाचे अधिकारी, कर्मचारी, मान्यवर पदाधिकारी व नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदविला.